तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल गाबळे रोजच कुठं जाते ती, आई दोघाही जोडी फुटत नाही तर टेन्शनच घेऊ नका. चला पुढे जाऊन सांगतो. आता पुढं पावसात भिजत भिजत गेल्यावर पोराला पोर म्हणते का माझं लय डोकं भिजलं, कॅरी बॅग घ्यायची घे म्हणलं कॅरी बॅग. थांबलो एका गावात, त्या दुकानाचं नावावरून सांगा कुठलं गाव आहे ती, कमेंट करून सांगा. बघा कुठे हनुमंत कसा दिसतोय बघा, इथं झूम करून दाखवतोय तुम्हाला. हे कुठल्या गावात आहे हनुमंत एवढा बी आपल्याला कमेंट करून सांगा. त्या गावात थांबलून तिथनं मोरं तसंच गेलो, आपल्याला जायचं होतं कटफळला. कटफळातनं पुढे गेलो आपल्याला त्या इथं आपल्याला जोडीदार भेटलं बघा. ती म्हणलं माझ्या संग फोटो काढ, थांब जरा काढतो म्हणलं. तर आता मोरचं लोकेशन धावतो, नेमकं कुठं आहे ते दाखवा बरं, सांगा बरं का मला. आणि मी तुम्ही या कुठल्या गावात नाही ती पण कमेंट करून सांगा. तिथे गेलो आपण मोहरं गेलो बघा महादेवाला, पंचलिंगी महादेव. तिथं मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं. वातावरण खतरनाक आहे बरं का. दर्शन वगैरे घेतलं आणि आपण चाललो रिटर्न. आता रिटर्न चाललो आहे पण आपण आलतो इलेक्ट्रिक गाडी घेऊन. काय जर धडधडच व जाते का नाही जाते का नाही, आपल्याला विश्वास आहे तरी पण चार्जिंगच्या गाडीच काय भरोसा हो, म्हणून चाललो आपण त्या इलेक्ट्रिक हाय असंच माघारी. दर्शन घेतलं आणि माघारी चाललो. तोवर भावा इथं बघा किती खतरनाक डुबळीचा प्लॉट आहे. ए एक नंबर डुबळीचा प्लॉट म्हणजे नंबर जबरदस्त चालता गाड्याचा. कुठं आहे ती बी सांगा. तिथनं पुढं आल्यावर बघा हे डोंगर दिसलं. हे डोंगर नव्हतं अहो, हे खडीचं डोंगर आहे इथं, खडी क्रेशरवाल्याचं. कस कसलं डोंगर मांडले तर बघा ही. अहो हे कवा बारीक केलं असेल काय कळेना. आणि खडी क्रेशर ते बघा दिसतोय का बघा कुठं तुम्हाला, हे कुठं आहे तेवढं कमेंट करून सांगा. कोणाकोणाला माहीत आहे सांगा हे क- खडी क्रेशर. हिला राव हे सगळे राहायला जाय दिलोय, मोठं दिसतंय बारदाना राव, तेवढं सांगा मला कमेंट करून. तिथनं पुढं आपण तसंच पुढं आल्यावर आपल्याला एक दिसली बघा पेरूची बाग. बघा कशी दिसते पेरूची बाग. हां लय झाडायचं राव, पेरू काढायला चालू होता. मागचा दिवस बरं होतं पण आता जरा पेरू जर कमी झाले तर बरं असू द्या. तिथनं आपण आलो आपल्या जोडीदारापाशी, कविता किराणा स्टोअर्स वाकी शिवणे. अहो लय जबरदस्त माल देतंय, किराणा माल होलसेल रिटेल दरात देतंय. आणि साय साईडच्या पाच सात गावची लोक किराणा माल तिथं न्यायला येतात, कारण स्वच्छ आणि निवडक माल असतोय. कविता किराणा स्टोअरच वाकी.